नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला वाळलेल्या शेवग्याच्या पानांपासून chutney करून दाखवणार आहे. तर शेवगा व शेवग्याच्या पानांचे भरपूर असे फायदे आपल्या शरीरासाठी असतात. तर अगदी के त्वचा, केस, रक्तवाढ किंवा कोणत्याही आपल्या शरीरामध्ये भरपूर असे त्याचे फायदे असतात. तर ते बनवल्यानंतर छान असे गरमागरम भातावरती तूप घालून व त्यावरती ही chutney टाकून खाल्ल्यावरती खूप फायदा असा मिळतो. लहान मुले असो किंवा मोठी मुले, कोणालाही अगदी ब फायदा देणारी ही chutney आहे. तर नक्कीच करून पहा. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी एक मोठी वाटी भरून मी शेवग्याची पाने छान अशी स्वच्छ धुवून वाळवून घेतलेली होती. त्यानंतर यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकणार आहे, त्यामुळे चव खूप छान अशी लागते. कढीपत्ता हे आपल्या शरीरासाठी खूप फायद्याचा आहे. त्यानंतर मी दोन चमचे हरभरा डाळ, दोन चमचे उडीद डाळ, त्यानंतर पाच ते सहा इथे मिऱ्या घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. एक चमचा जिरे, दोन चमचे पांढरे तीळ व एक चमचा धने घेतलेला आहे. तर आता हे आपल्याला छान असे बारीक गॅसवरती थोड्याशा तेलावरती भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर अगदी थोडीशी मी त्या चिंच घेतलेली आहे. तुम्हाला आंबट आवडत नसेल तर नका वापरू. त्यानंतर एक चमचा तेलावरती आता ही डा ज्या सर्व डाळी आहेत तर ते छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या. तर ही chutney खाण्यासाठी खूप छान अशी लागते व आपल्या शरीरालाही खूप पौष्टिक असे असते. विशेषतः लहान मुलांना नक्की द्या. आमची बाळे तर खूप आवडीने गरमागरम भातावरती खातात, तर तुम्हीही तुमच्या बाळांना नक्की देऊ शकता. आता हे छान असे खरपूस भाजून घेतल्यानंतर सगळ्यात शेवट तीळ टाकायचं, कारण तीळ लवकर करपतं व तडतडही उडतं, त्या त्यामुळे शेवट टाकायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी वाळलेला पाला आहे तर तो छान असा थोडासा क्रिस्पी होईपर्यंत परतून घेणार आहे. म्हणजे काय राहील मॉइश्चर राहिलं असेल तर ते त्यातील निघून जाईल. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं इथे मी मिरची पावडर टाकलेली आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा व चवीनुसार मीठ टाकून आधी सर्व हे बारीक वाटून घेणार आहे. त्यानंतर आपण जो वाळलेला पाला आहे शेवग्याच्या पानाचा तर तो टाकून सर्व मिश्रण आता एकसारखं असं बारीक करून घ्यायचं. तर तयार झाली आपली झटपट बनणारी ही शेवग्याच्या पाल्यापासून बनवलेली ही chutney. तर बहुगुणी अशी chutney आहे, तर नक्कीच करून पाहावं. आवडल्यास नक्की मला कमेंट करून सांगावं. चॅनेलवर जर नवीन असाल तर अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छान अशा रेसिपीबरोबर.